मंगळवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास महेंद्र कॉलोनी परिसरात अवैध वाळू वाहतूक सुरू असल्याची माहिती प्रशासनाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे नायब तहसीलदार टीना चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ कार्यवाही करण्यात आली. gadgenagarpolic आणि अमरावती तहसील कार्यालयाच्या संयुक्त पथकाने घटनास्थळी धडक देत अवैध वाळू वाहतूक करणारा ट्रक अडवला. तपासादरम्यान ट्रकमधून अंदाजे बारा ब्रास वाळू आढळून आली. अवैध वाळू वाहतूक करणारा ट्रक तसेच चालकाला ताब्यात घेण्यात आले असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. या कारवाईमुळे अवैध वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. प्रशासनाकडून अशा प्रकारच्या अवैध व्यवसायांविरोधात पुढेही कठोर कारवाई सुरू राहणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे.
मी टीना चव्हाण, नायब तहसीलदार, अमरावती तहसील. आज सकाळी साडेआठ वाजता आम्हाला फोन आला अं, महेंद्र कॉलनीमध्ये तिथं अवैध याचं चालू होतं उत्खनन ट्रकचं, त्याच्यामुळे त्याला हे केलं आणि तहसील कार्यालयामध्ये लावण्यात आलं.